दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी व पंचक्रोशातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेले ग्रामदैवत श्री गेनसिद्ध मंदिरात नूतन गदगी पुजारी आमसिद्ध शिवकांत आमसे पुजारी यांनी शीतल कमंडल, भंडारपूजा, पानपूजा व इतर साहित्यांनी श्री गदगी सजावट केली. यानंतर नूतन गदगी पुजारी आमसे पुजारी यांच्या हस्ते ओम नम शिवायच्या मंत्रोच्चारात विधिवत पूजा करण्यात आली. हा कार्यक्रम कुंभारीसह यत्नाळ, तोगराळे, कर्द्याळे, लिंबू चिंचोळे, वळसंग, शिरपनाहळे, वडगावसह पंचक्रोशातील असंख्य भाविकांच्या उपस्थित मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमास श्री गेनसिद्ध देवस्थान ट्रस्ट व कमिटीचे सर्व पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भाविकांना महाप्रसाद वाटपाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. चला तर मग जाणून घेऊया कुंभारीच्या गेनसिद्ध देवस्थानची महती, तसेच त्या ठिकाणी संपन्न होणाऱ्या पुढील विधिवत कार्यक्रमाची नेमकी रूपरेषा काय असणार आहे हे तेथील भक्तगणांकडून. Janta sangharsh न्यूजच्या माध्यमातून त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी कुंभारी येथील ग्रामदैवत श्री गेनसिद्ध महाराज व मंदिराविषयी.
गेनसिद्ध महाराज की जय, श्री गुरु सोमेश्वर महाराज की जय, श्री अमोघ सिद्ध महाराज की जय. जय मंगलम जय पार्वतेश्वर हर महादेव.
सालवंडार सत्यांशी गौडांशी ಬೆಳಕಿಲ್ ಬೇಡಂತ ಅಂಶಿ, ಬೆಳಕಿಲ್ ಬೇಡದಂತ ಅಂಶಿ, ಮಾಮದ ಕಂಬಳಿ ಬೇಡದಂತ ಅಂಶಿ, ಹೇಮದ ಬೆತ್ತ ಬೇಡಂತ ಅಂಶಿ, ತನ್ನ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಬಡತನ ಬೇಡಂತ ಅಂಶಿ, ಮುಮ್ಮೆಟ್ ಕುಡಿದ ಮ್ಯಾಗ ವಾಸ ಮಾಡಿದಂತ ಅಂಶಿ, ಶಿವ ಭಕ್ತ
श्री गेनसिद्ध महाराज की जय.
मी कुंभारी गावातील रहिवासी असून माझं नाव निंगप्पा चंदप्पा वाडे. ह्या गेनसिद्ध महाराज कुंभारीचे ग्रामदैवत, त्यांच्या श्री गेनसिद्ध महाराज हे कुंभारीचे सर्व भक्तांचे श्रद्धास्थान आहे आणि ज्या भक्तांनी इच्छा करतात, मनोकामना त्यांच्या गेनसिद्धापुढे येऊन, भगवंता माझं हे काम होऊ दे, मी तुला काय ते देणगी रूपांतर देतो, असं ते संकल्प करतात. त्याचं नावच असं आहे मनगेनी सिद्ध. ज्या भक्ताच्या मनातील संकल्प मांडतात त्याच्यापुढे त्यांच्या मनाचा संकल्प सिद्धीस पूर्ण होतात. म्हणून त्या गेनसिद्ध महाराजांचा फार महिमा, भंडारातील मोठा महिमा आहे. गेनसिद्ध महाराज कमीत कमी हा कुंभारीला येऊन 800 ते 900 वर्षाचा पूर्वजांनी सांगतात. ह्या कुंभारीला येऊन ग्रामदैवत होऊन अनेक पवाड अनेक त्या भंडारलीला गेनसिद्ध महाराजच्या कृपेने झालेल्या आहेत. तिथं न्याय निवाडा करायचं म्हटलं तर सगळेजण भीत्यात यायला. भंडार म्हटलं की नको बाबा म्हटलं, हाय ते ते देऊन टाकतात, पण भंडार म्हणजे भीतात, कारण त्या भंडाराचा महिमा एवढा जागच्या जागी निर्णय होतात तिथं. असू द्या, पण सालाबादाप्रमाणे ह्या वर्षी कारुण्य करी ह्या दिवशी नूतन गदगी पुजारीचे स्वागत आणि गेल्या वर्षी गदगी पुजारीचे निरोप समारंभ कार्यक्रम मोठ्या मोठ्या प्रमाणात कुंभारी नसून आजूबाजूच्या खेड्यापाड्यातले, कर्नाटकातले भाविक भक्त येतात. कमीत कमी ह्या दिवशी 10 ते 20 हजार लोक इथं जमतात. नूतन गदगी पुजारी यांच्या स्वखर्चाने इथं महाप्रसाद ठेवलेला असते. कमीत कमी 10, 15, 20 हजार लोक प्रसाद घेतात. आजच्या या संकल्प अन्नदानात खीर, चपाती, डाळ, हरभरा चटणी, तेल, भात, आमटी हे सगळं अन्नदासोबत. ह्या गेनसिद्ध महाराजांचा कसलाही कार्यक्रम केला तर मुख्य खीर करायला पाहिजे.
हुग्गी ज्याला
हा, हुग्गी म्हणतात कन्नडमध्ये. पण इथं गेनसिद्ध महाराजांचा एक अभिषेक म्हणून लय अप्रूप आहे. गेनसिद्ध महाराजांचा कुठलाही कार्यक्रम असू द्या, पण त्यांना अभिषेक करतात. असला अभिषेकाचा महिमा कुठल्याही गावात नाही. आज ह्या गेनसिद्ध महाराजच्या चरणी आम्ही असंच प्रार्थना केलो, गेनसिद्ध महाराज, आज आमच्या भागातील पाऊस पाणी मोठ्या प्रमाणात होऊ दे, सगळ्या शेतकऱ्यांचे पिका भरघोषाने पिकू दे, पीक पाणी चांगला येऊ द्या, म्हणून आमचं आयुष्य, आरोग्य, सुख समृद्धी तुझ्या कृपेने राहू दे म्हणून गेनसिद्ध महाराजच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो दरवर्षाला. माझं श्री गेनसिद्ध देवस्थान ट्रस्ट कुंभारी पंच कमिटी 16 वर्ष झालं अहोरात्र कष्ट करून भक्तवर्गाने येथील मिळालेल्या पैशातून मोठा असा भव्य दिव्य असा मंदिर बांधलेला आहे. त्याचा कळसारोहण कार्यक्रम येत्या 7 फेब्रुवारी 2025 रोजी करण्याचे ठरविलेले आहे. त्या भक्तवर्गानेतून त्या गेनसिद्ध महाराजच्या शिखरावर कळस सोन्याचं चढवायचं ठरलेलं आहे आणि ते सोनं सगळ्या कुंभारी गावातील मुली ज्यांनी लग्न होऊन गेलेले असेल, गावातच असेल, सगळ्या मुलीकडून 1 ग्रॅमच्या सोन्याचा वर दान द्यायचं ठरलेलं आहे. सगळ्या आज कित्येक बायाने, ग्रामच्या मुलींनी येऊन माझा 1 तोळा, माझा 1 ग्रॅम, माझा 3 ग्रॅम असं जाहीर पण केलेलं आहे. आज श्री गेनसिद्ध देवस्थान ट्रस्ट कमिटीने अहोरात्र कष्ट करून भक्तवर्गणीतून कमीत कमी भक्तांनी 5,000 ते 5 लाख 11 लाख पर्यंत देणगी दिलेली आहेत. त्या भक्तवर्गणीतून 9 कोटीच्या वर बांधकाम उभा केलेलं आहे.
9 कोटी.
या निधीचा विनियोग तुम्ही चांगल्या सत्कृत्यासाठी मंदिराच्या जीर्णोद्धारात
असा भक्ताने दिलेल्या वर्गणीतील एक पैसाचा गोळ न करता कुठल्याही भक्ताने काय दिलं तर त्याचा पावती देतो आम्ही. पैसा देऊ दे पावती, काय दिलं तर त्याचं पावती देतो आम्ही. हे ट्रस्ट असल्यामुळे लय काटेकोरपणाने आपला हिशोब पंच कमिटीने ठेवलेला आहे. फार सुंदर असं कमिटीने काम करत आहे. म्हणून ह्या देव लोकवर्गणीतून हा भव्य असा दिव्य मंदिर कुंभारी येथे गेनसिद्ध महाराजांचं उभा आहे. गेनसिद्ध महाराजांच्या चरणी सगळ्या पंच कमिटीने स्वखर्चाने यात्रा करू दे, कुठलाही कार्यक्रम करू दे, गेनसिद्ध महाराजांचा एक पैसा हातात पकडत नाही, स्वखर्च करून फिरून अहोरात्र कष्ट करून त्याचा सेवा करत आहे. म्हणून असा हा कमिटीच्या देवस्थानचे अध्यक्ष गेनसिद्ध गुंडे, कॅशियर रमेश पुजारी, सचिव मळशीद गुंडे, यात्रा कमिटीचे अध्यक्ष अप्पासाहेब बिराजदार, अमोगी इमडे, राजकुमार पाटील, भुताळी केळकिळे, अनेक लय लोकांचं नाव मी घेऊ शकत नाही. सगळ्या कमिटीने अहोरात्र कष्ट करून गेनसिद्ध महाराजांचे निराभार म्हणजे काही अपेक्षा न ठेवता त्याचा सेवा करत आहेत. म्हणून या असा भव्य दिव्य असा हा सोलापूर जिल्हा तालुक्यात या अक्कलकोट रोडवर भव्य असा हा गेनसिद्ध महाराजचं मंदिर उभा केलेला आहे. आता मंदिराचा वैभव आता तालुक्यात नाही तर जिल्ह्यात असं मंदिर कुठेही झालेलं नाही. आता ह्या मंदिराचा ट्रस्ट तीर्थक्षेत्र जाहीर झालेला आहे. कमीत कमी दिवसातून 1-2 दिंड्या स्वामी समर्थला जाणारी दिंडी, गाणगापूरला जाणारी दिंड्या मुक्कामला येतात, विसाव्याला येतात.
विसाव्याला आहे.
त्यांना अन्न प्रसाद देवस्थानच्या वतीने त्यांना अन्नप्रसाद देण्यात येते. सारखा इथं अन्नदासोह चालू आहे.
मी गेनसिद्ध गणपती बिराजदार, माजी उपसरपंच कुंभारी. इथं गेनसिद्ध महाराज 1200 वर्षापूर्वी इथं आलेले आहे. इथं येऊन त्याने जीवन समाधी घेतलेले आहे. तेव्हापासून ते कार्यक्रम चालू आहे. हां, आणि सर्व ग्रामस्थ म्हणजे सर्व लय म्हणजे लय मानतात, म्हणजे ग्रामदैवत आहे. तर 9 कोटीचे बांधकाम आहे. तामिळनाडूचं कारागीर आहे. असं हे भव्य दिवस झाले. आता येत्या 7 तारीख 7 फेब्रुवारीला भव्यदिव्य कार्यक्रम करत 5 दिवस पुराण ह्यानेच पुराण नंगू मास्तरच पुराण सांगणार आहे. देव हां
देवस्थानचं बांधकाम जे आहे हे कुठल्या स्वरूपाचं आपण जर म्हणतो ऐतिहासिक म्हणजे हेमाडपंथी
हां हेमडपंथीच आहे.
हेमडपंथी
सभा मंडप काय कॉलमचं आहे, मागं काय ना ते हेमडपंथीचं आहे.
गर्भदेवस्थान हेमडपंथी,
गर्भदेवस्थान हे हेमडपंथी आहे आणि कारागर मुख्य देवस्थानचं आणि ते काय तामिळनाडूचं कार्य पद्धतीने.
मुख्य देवस्थान हा
आता येत्या 7 तारखेला 25 पालख्याचं भेटी आणि 6 तारखेला 25 लाखाचं 25 पालख्याचं भेटी, 7 तारखेला कळसारोहण कार्यक्रम करणार आहे. आणि गावाला सर्व जेवण आहे 2 दिवस.
5 दिवस.
25 पालख्यांची भेटी असते.
हां, 25 पालख्याचं भेटी आणि हां, आणि काशी रामेश्वरचं पाणी आणून काशीरामाचं जल, रामेश्वरचं जल आणून इथं सर्व कार्यक्रम साजरा करायचा
काशीचा, रामेश्वरचं.
या ज्या पालख्या येतात या कुठून कुठून येतात, कोणकोणत्या गावाहून?
आहे. कुठं आपलं सिद्धटगीचं, आपलं उमदीचं, कर्नाटकचं जास्त, महाराष्ट्रात बी आहे, उमदीचं आहे, कोचणूर आहे, बबलादी, लय लय आहे, 25 पालख्या.
कर्नाटक, महाराष्ट्र, कुचनूर, बबलादी.
25 पालख्यांचा मान भेटीचा,
हां, आमचं भावकी वडीलधारी सर्वांना असं 25 पालख्या सांगितलेलं आहे.
म्हणजे देवाच्या आप्तस्वकीयांची भेट जी आहे पालखीच्या मान या
हां, ते होणार. हां, 25 पालख्यांचं भेट भव्य दिव्य होणार. त्या दिवशी सर्व जेवण, दुसऱ्या दिवशी कळसारून ते बी मोठ्या प्रमाणात, त्या दिवशी गावाला जेवण.
साधारण.